मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याजवळ किंवा आपल्या आसपास असा कुठला घटक आहे किंवा अशी कुठली जागा आहे, अशी कुठली गोष्ट आहे की जिथे विशिष्ट अशी गोष्ट पेरली की निश्चितपणे चांगले रोपण किंवा रुजवण त्याची होऊ शकते. म्हणजे एखाद्या ठिकाणी आपण जी बी लावतो तर त्याची उगवण चांगल्या पद्धतीने होते, अशी आपल्यामधील कुठली गोष्ट आहे. मित्रांनो, निश्चितच आपण जेव्हाही विचार करतो या धरतीचा, या जमिनीचा, आणि जेव्हा पावसाचे दिवस असतात तेव्हा आपण मातीमध्ये एखादी बी लावतो तर त्याची उगवण निश्चितपणे पाऊस आल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. तसेच आपल्याकडे सुद्धा एक प्रकारची उपजाऊ जमीन आहे जिथे बी आपण पेरली तर नक्कीच त्याची रुजवण खूप चांगली होऊ शकते. असे ठिकाण आहे ते म्हणजे आपले मन होय. मित्रांनो, हो, या मनामध्ये जीही बी लावू आपण त्याची रुजवण, त्याची उगवण खूप चांगल्या पद्धतीने होते. म्हणजेच मनामध्ये जेव्हाही विचारांचे बी रोवल्या जाते, एखादी विचार जेव्हा या मनामध्ये शिरतो तर नक्कीच त्याचे विविध अंकुर रूपाने विचार निर्माण होतात, असंख्य विचार निर्माण होतात. वारंवार एकाच गोष्टीपासून विविध विचार निर्माण होतात आणि जेव्हा एक विचार या ठिकाणी रुजतो तर नक्कीच झाडासारखे त्या ठिकाणी असंख्य विचार त्यापासून निर्माण व्हायला सुरुवात होते. म्हणून ही एक प्रकारची उपजाऊ जमीनच आहे जिथे एक विचार म्हणजे एक बी आपण लावली तर असंख्य विचार निर्माण होतात. मित्रांनो, असेच आपले मन आहे जे उत्तम शेतीचे कार्य करते. म्हणून कुठला विचार या ठिकाणी लावायचा आहे ते आपल्या हातामध्ये आहे. योग्य विचार लावला तर नक्कीच त्याचे झाड विशिष्ट रूपामध्ये योग्यच बनेल. मित्रांनो, ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप शुभेच्छा.